सुस्वागतम सुस्वागतम. वक्रतुंड गणपती गजाननाला वंदन करून, श्रीदेव गांगेश्वर व आई देवी भावई पवईला वंदन करून, रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून पवई देवी महिला मंडळ naringre devulwadi आपल्यासमोर सविनय सादर करत आहे आधुनिक व पारंपरिक फुगड्या. fugdi ही महाराष्ट्राची लोककला आहे आणि आजकालच्या धावपळीच्या युगात ही कुठेतरी कला लोप पावत चालली आहे. ही कला नवीन पिढीमध्ये रुजवण्यासाठी आम्ही महिला छोटासा प्रयत्न करत आहोत. आज डाळपस्वारी निमित्त पवई मंदिर या ठिकाणी आम्हाला फुगडीचा कार्यक्रम सादर करण्याची सुवर्ण संधी दिल्याबद्दल श्रीदेव गांगेश्वर देवस्थान व गणघाडी कुटुंबीय यांचे मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि आमच्या फुगड्यांना सुरुवात करतो. सर्वात प्रथम श्री गणेशाला वंदन करून आम्ही आमच्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते नारायणी नमस्तुते. पहिले माझे नमन श्री गणरायाला, दुसरे माझे नमन गांगेश्वर देवाला, तिसरे माझे नमन भावई पोवई देवीला, चौथे माझे नमन माझ्या माता पित्यांना, पाचवे माझे नमन माझ्या गुरुरायाला. विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया, बाप्पा मोरया, गणेशा बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, गणेशा बाप्पा मोरया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेरला जाया. आला गौरीचा सण, मोहरलं मन माहेरला जाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. मी सासूर वाशीण घरची, तोला मोलाचा संसार करशी. गेली जिंदगी अशीच सुरती, तुझा आधार मंगल मूर्ती. नको संपत्ती धन दे समाधान, देव तुझी छाया. यावे यावे हो गणराया, मला माहेराला न्याया. आमच्या फेऱ्याच्या फुगड्यांना सुरुवात करूया. होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग, रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. तिकडून आली सासू माझी, चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग. कळी फुले ना परडी भरे ना, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. तिकडून आले सासरे म्हणाले, चल चल सोने घरा ग, चल चल सोने घरा ग. कळी फुले ना परडी भरे ना, मी नाही यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. तिकडून आले साजन माझे, चल चल सजनी घरा ग, चल चल सजनी घरा ग. कळी फुलली परडी भरली, मी येते घरा हो, मी येते घरा हो. रामेश्वराच्या तळ्यात बाई मी वेंचित होत्या कळ्या ग, वेंचित होत्या कळ्या ग. भारतीय संस्कृतीत तुळशीला फार महत्त्वाचे स्थान आहे. चला तर मग आमच्या या तुळशीला या आमच्या अंगणातच स्थान देऊया. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तिला माझ्या अंगणात. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तिला माझ्या अंगणात.
माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, श्रीकृष्णाला त्याची आवड ग छान, श्रीकृष्णाला त्याची आवड ग छान. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तिला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीला आली ग मंजुळा, माझ्या ग तुळशीला आली ग मंजुळा, गुंफुनी हार घालूया हरीला, गुंफुनी हार घालूया हरीला. माझी ग तुळस रानात वनात, जागा देते तिला माझ्या अंगणात. एका हाताची fugdi fugdi, मामा घेतो लुगडी लुगडी, fugdi खेळू दना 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 दना, पैसे मोसू कणा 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 कणा. फुबाई फू fugdi चमचम करते बुगडी, फुबाई फू fugdi चमचम करते बुगडी. करंड्यावर करंडा करंड्यावर मोर, माझ्याशी fugdi घेतो चंद्राची कोर चंद्राची कोर. फुबाई फू fugdi चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी. तीन हाताची फुगडी म्हणजे बेलाचे पान, बेलाचे पान, शंकराला असतो त्याचा मान, त्याचा मान. पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी. फिरे बाई फिरे दगडी फिरे, आमचा चौफुल घर घर फिरे, घर घर फिरे. पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी. पद्मासन फुगडी. पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी. महाराष्ट्र शान नऊवारी लुगडी, नऊवारी लुगडी, पहा पहा आमची पद्मासन फुगडी, पद्मासन फुगडी. केळीचे पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी. ऐस पैस पसरले केळीचे पान, केळीचे पान, त्यावर उडते फुलपाखरू छान, फुलपाखरू छान. वटवाघूळ फुगडी. नऊवारी लुगडी, नऊवारी लुगडी, पहा पहा आमची वटवाघूळ फुगडी, वटवाघूळ फुगडी. पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी चमचम करते बुगडी. श्रावणात पडतात प्राजक्ताचे सडे, प्राजक्ताचे सडे, फुलपाखरू आमचे छान छान उडे, छान छान उडे. मी करू कुणाला सांगू, अग ग ग ग ग, काय मी करू कुणाला सांगू. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, काय मी करू कुणाला सांगू. बाई पू फुगडी चमचम करते बुगडी, पू बाई पू फुगडी करते बुगडी. एवढं एवढं सारू सारू पाचली घालू घालू, एकला मोठा मोठा, सई आली पोटा पोटा, सईच्या कानी बुगडी बुगडी, आम्ही घालू fugdi fugdi. सुई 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 फू बाई फू fugdi, चमचम करते बुगडी. फू बाई फू fugdi, चमचम करते बुगडी. फिरे आमचे कमळ पुष्प घर घर फिरे, घर घर फिरे, फुलात फूल कमळाचे बाई कमळाचे, श्री विष्णूला चमचम करते बुगडी. फू बाई फू fugdi, चमचम करते बुगडी. फू बाई फू fugdi, चमचम करते बुगडी. लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या, लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने पिट्या मला सारंगी पिट्या बाई सारंगी पिट्या. लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या, लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या, चंदनी लाट्या, लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या, लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या, लाटे बाई लाट्या चंदनी लाट्या. सुणू सुणू त्या पाखरा झाले माझ्या माहेरा, झुणू झुणू त्या पाखरा झाले माझ्या माहेर. आली गौराई अंगणी तिला लिंब लोण कर, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. घागर घुमो दे घुमो दे रामा पावा वाजू दे, आला शंकरोबा शंकरोबा गवर माझी नाचू दे. घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे. गडनी घागर घुमतिया मजीन पोर नाचतिया, गडनी घागर घुमतिया मजीन पोर नाचतिया. नाचून बाई माझे दमू दे खेळात जीव यो रमू दे, नाचून बाई माझे दमू दे खेळात जीव यो रमू दे. घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे, घुमू दे घागर घुमू दे खेळात जीव यो रमू दे. सुपाच्या आमचा एकच मान, जसा गडाचा दिसतो खान. चांगलं चांगलं राखून ठेवा बंगाळ बाहेर उडवा ग. चांगलं चांगलं राखून देवा बंगाळ बाहेर उडवा ग. सुप सुप सुपली सुपान साकळी, सुप सुप सुपली सुपान साकळी, हे सुप कुण्या गावाचं, हे सुप कुण्या देवीचं, हे सुप भावई देवीचं. सुप सुप सुपली सुपान साकळी, सुप सुप सुपली सुपान साकळी, सुप सुप सुपली सुपान साकळी, सुप सुप सुपली सुपान साकळी. काकण काकण माझं मोत्याचं काकण, काकण काकण माझं मोत्याचं काकण. नऊवारी लुगड्यात हिरव्या साडीत नांदन नांदन, मला अंबाबाईचं काकण. काकण काकण माझं मोत्याचं काकण, काकण काकण माझं मोत्याचं काकण. तांदूळ सुपात सूप माझ्या हातात, कशी मी फिरते घरा घरा, लक्ष्मी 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 फिरते घरा घरा. झुमझुम पहाट झाली कोंबड्यानं बांग, जीवाचा मैतर डोळ्यानं पकडा, शेतात घेऊन चाल र. जीवाचा मैतर डोळ्यानं पकडा, शेतात घेऊन चाल र. सकाळी सकाळी पहाट झाली मला कोणाची मदत नाही, सकाळी सकाळी पहाट झाली मला कोणाची मदत नाही. दारात सडा मी शिंपिते, बाई दारात सडा मी शिंपिते, त्यावरी रांगोळी रेखीते, बाई त्यावरी रांगोळी रेखीते, त्यावरी रांगोळी रेखीते, त्यावरी रांगोळी रेखीते, बाई सुपात जोंधळ दळीते, बाई सुपात जोंधळ दळीते, बाई जात्यात तांदूळ दळीते, बाई जात्यात तांदूळ दळीते, बाई तुळशी रिंदा मी पूजिते, बाई तुळशी रिंदा मी पूजिते. साईच जाईच कातील कांडन गिरजाबाईन, साईच जाईच कातील कांडन गिरजाबाईन. मी काय करते उठते बसते, मी काय करते उठते बसते, साईच जाईच कातील कांडन गिरजाबाईन, साईच जाईच कातील कांडन गिरजाबाईन. उधळून आले आभाळ रामाच्या पारी, उधळून आले आभाळ रामाच्या पारी. आणि गाव जागवित्याली वासुदेवाची स्वारी, गाव जागविताली वासुदेवाची स्वारी. दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं, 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 दान पावलं दान पावलं वासुदेवाला दान पावलं. इथे जन्मला एकच राजा, इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
किल्ल्यावर. माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज निर्माण केले तलवारीच्या धारेवर,
तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा त्या राजावर. माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. आठवण येते मला मनातून भगवा झेंडा दिसल्यावर,
भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानला जगला माणुसकीवर,
जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर.
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर,
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
हृदयावर. माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचे नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.